Guys, welcome to my new blog. तर गाईज, 2-3 दिवस झालं ब्लॉग काय मोठं येत नाही, त्याचं कारण मी आजारी आहे भरपूर. बघा बायला आता कामाला जायला आल्यावर ही बॅग आहे आणि जग्गूबाईची वाट बघतो. जग्गूबाई येईल तेव्हा जाईल. जग्गूबाई येईल तर गोट्यावरती याचा फोन अजून झाला नाही, बनवायला दिले 4-5 दिवस झालं. पाण्याने भरलेला फोन, पाण्याने घेऊन पावायला गेला तर फोन होता, तर काय करायचा. हे बघा रावण आणि बाजा त्या आहे. जग्गूबाईची वाट बघतो, लगेच जाऊ कामावरती, बघू कसं काय. कामावरून तर मेसेज आलेला आहे ग्रुपवरती का बाबा 10च्या आधी या, नाही तर गेटमध्ये घेणार ना आतमध्ये. 9:30 तर वाजलं इथं, अर्धा तास पावसाला जायला, तर जग्गू कधी येईल तर बघू काय होतं. सो गाईज, कामाला तर नाही गेलो. बघा जग्गूबाई आले आता, मी 1 वाजला वाट बघतो आता. 9 वाजल्यासून आज झोपलेला बोलतो, झोपलं बोलतो आज मस्त आहे की कामाची त्याला आठवण नाही आली आज. सपना होतं काय आज? सपना काय शर्ती घालायला गेलं काय? हा रावणला झालं तर पाणी वाजायला घेऊन. कामाला सुट्टी शनिवार, आता उद्या पण सुट्टी आहे. उद्या बघू शर्तीने गेलो जाऊ.
इथे आहे ना शर्ती करला.
जायचे.
बाजार जाऊ.
जाऊ मग उद्या. ए बघा यो इथून येऊन नीट जायत ना म्हणून याला एकट्याला, एकट्याच्या याला कोणी एकटं नेऊ शकत ना काही असं पाहिजे हो. डायरेक्ट डुडू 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 अंगावर उरता रे, लय बेकार मारायला. चल.
टाइमपास झालं, पाणी बी नाही मिळालं.
सगळ्याच कडे ना त्याला काय करायचं, एकट्याला ऐकत पण ना. डंग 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 डंग. सरळ चल चल रावण इकडे ये बाबा, इकडे ये, इकडे ये. वर तिकडे जायचं, तिकडे वर. बघितलं ना काय, लगे लगे बरोबर टँक्यान. आता बघू पाणी पितं का असतो. कुठलीही साईड किती लाखाचं बक्षीस तयार हाय तो लावायला. बघ बघ पाणी प्यायला बघ बघ अरे काय आलं <laughs> पे पाणी आलो वाटत चाललं गाईच. पे बाबा पे, काय उपास आहे काय? मासेचं गिलशिलो. ए ए डार्लिंग, ए डार्लिंग, <laughs> ए बाबा, ए डार्लिंग, हे रे.
झाला त्याला पोलिओ. ये शंभडू बघ, जग्गू उतर, पाण्यानं उतरलं जग. मग आखलो र चपली पाणी उरलं. माशाचं काढून दे भाकरीची खायला. चल मग, चल चल. बघ मारला ना केस लावील मला मारले हो. इकडे कोर्टात नेल तुला. तो उठलेलो का अंगान खायची तर काय करायचं आपण तरी. ट्रेन बिन जर बांधलो ट्रेनला फोरलो. चल इकडे ये, इकडे. इथं उकल, इथं तिथं मारतील शिंगाटाच्या. इथं उकल, मना उकलू नको. हाय. टिंगल करता तू घेते का मग पुरं जाऊ दे आपले. सर रे बाबा, चल चल. फिरतो का रे मारायला मला? बघ बघ, मार मार मार, धर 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 त्याला धर. मारतोय साला. सांगतो माझे पुरं जाऊ नका कोणी. बघ जग्गू गेला बघ पुरं. बघ धर त्याला, धर धर त्याला, धर धर धर. चल आगाव झाले बघा. बोरिरीचे काटे घुसतो. तबक तबक. बघ, आला बाबूराव आला बघ. ना ऐकणार तो, जाऊ दे त्याला, चल. बघ कुठे गेला बघ. ए बाबा जंगलू, नको टेन्शन घ्याव रे. काय नाही, ह्यो जंगलातलाच आहे. उरव वरती उरी घे बॅग जम का हो. चला काय आता बाजाला भेटू, बाजाला घेऊन घेऊन ऐकच. चला बाजाला आणूया आता. काय आता घेतले बाजाला, एकदम शांत आहे तो, तर नीट झालेला आहे. हे बघा हुशार बाई बोलला तर यो एकदम हुशार. चाल पाणी पिला यांनी पण आता चाललो याला घेऊन परत. रावण बाजाची बैलगाडी काय रावण.
आता जग्गूभाई बैल बांधतो नीट. आता बघत तारा. काय आता बैलाचे बांधाचे एसन चेंज करायचे. जग्गूभाई आणि मी प्रयत्न करतो, बघू काय होतं आता. कंच्या दाराला बांधा त्याला. हे शांपडू काय जाता डायरेक्ट निघलो बैलाला फेरा द्यायचे. आता समजला म्हणा पण आणि तो येत नाही भाई आले. जग्गूभाई काही नाही, जग्गूभाई घरी वाटतं, त्याला माहिती नाही आणि त्याच्या फोन पण ना. बैलाला घेऊन जायचे जग्गूभाई त्यांना सोबत. बघू आता यो आपल्या रावणला सरपंच सोबत फेरा द्यायचे वाटतं आणि त्याला फक्त असंच न्यायचे पाठी. रावण आजची एसम बदलले तिथं लय बेकार जे खावाले तो आठ पद ना काहीच. आणि त्याला दोन्ही कासर मुलकी होती आणि त्याचा एसनीचा संबंध पण नाही ठेवला कासरीची. आणि फुल पिसलले बैल, त्याला पिस्तूलला पण ना अजून. रावण आभार याद ना ऐकणार तो उर्विल म्हणतो वाटतं. तर बघ काय साबी वेगळे. चल चल काय ना, चल चल, घाबरतोस का रे? चल. आज प्यारा आहे त्याचा, आज वाटतं तो आठवड्यात लावेल पेरायला. दुसरा पेरा आहे त्याचा आजचा, बघूया. आता येतं सगळा वाडा ग्रुप भेटेल आपल्याला पुढं आणि सरपंच ग्रुप पण भेटेल, महबूबवाले. हे बघा. चाललो आता काम फिट करणार. तो आले आपला बाजा मागशी. बघूया आता जाऊया पुढं कसं काय होतं, बघूया फेरा आजचा. बघा दोन्ही बायला आपल्या इथं लावल्या नाही तर टॉन बघा मागवायची सुरुवात. हे आपलं गुल्लू भाई आलेलं आहे. आता त्या बैलांचा फेरा. ती खालती बायला गेल्यानंतर कुठलं नाव काय यांचा?
एकाचं नाव सरपंच.
हा.
एकाचं नावच नाही माहित.
<laughs> कुठला बैल आहे तो?
बोल बोल.
आपलं ते बघ, ते बघ आपली
आपली घरची गाडी.
पाड्डा आपलं पाड्डला आला होता ना एक पाटी. आता बघू काय जर फेरा द्यायला गेले, नवीनच पाटी तयार होतं. आज पहिला फेरा पडगे पनवेल. जरा सरपंचची गाडी पळाली आता.
संदेश येसून धर. तू कासरा धरता फक्त कासरा धर तू धर.
त्याला काला धर. घे धाव, तू धावतो ना त्याला.
शाबाश. रावण आणि सरपंच आता फेरा होणार आहे गाईज. रावणचा आणि बाजीचा फेरा आहे. मला वाटलं सरपंच आहे. घरचीच दोन भाऊ भाऊस, बडा भाई छोटा भाई.
काय? हा कुठं? अरे वरती पाका भरतात.
अरे पण त्या रस्त्याने कसा जाईल तिकडून? इकडून यायला पाहिजे ना.
ट्रॅक्टर याचा गौरीचा. काय बघू ना, बरोबर आहे.
मित्रांनो, आता रावण आणि सरपंचचा भन्नाट असा फेरा होणार आहे. रावण आणि आपले यो बाजा, सॉरी सरपंच नाव आहे तुम्हाला तोंडात. रावण आणि बाजा आपले दोन्ही बैलांचा फेरा आहे. आता बघू कशी पळतात. दोन्ही पण फुल पॉवरमध्ये गाडी पडणार आहे, कारण की दोन्ही बैला आता झाले नीट एकदम पॉवरफुल. रावण पण आज लय मस्तीने उडवतो ठार माणसाला. बाजाचा तर नेहमीच डर्रा. गाडी झोपली आपली आता फेऱ्यासाठी सज्ज आहे. पब्लिक बघा. काय आता रावण आणि बाजा आपल्या गेले खालती. ही पहिलीच त्याचा फेरा आहे म्हणजे या पाठीने आपले रावणचा दुसरा फेरा आहे गाईज त्याच्या लाईफमधला. पहिला तर आपण उसटण्यात दिलता, एकदम भारी आलता. आणि दुसरा आता बघू कसं पलतं आणि बघूया आता. थोड्याच वेळाने नवीन पाठी फोडले आणि मागाशीच पहिला फेरा झाला आणि आता दुसरा फेरा होता. त्यांना रावणचा इथला पहिला आजचा.
आणि बघू बायला सरले यार का अड्डा मस्त आहे की हे गाचकडे गावात का इग्नोर करा गाईच, गावात आहे म्हणून तर बायला सरले येतील, कारण की ते सरळ रस्ता आहे त्यांना पळायला, इकडे कुठं पळू शकत ना. मजा येईल आता. यो फाटी चालू झाली ना गाईज, लय मजा येईल आता. आता कुठं बायला न्यायची गरज नाही. फेरा टाकायची इच्छा झाली लगेच चालत चालत आला बायला घेऊन टाकला फेरा. आता बघा कसा पळाला रावण आणि बाजा. मित्रांनो, कालोख पण होईल चाला आणि फेरा अजून चालू आहे, लेट झाले थोडाफार. आणि बघा काही राहिलाच ना उजर, थोडाफार आहे उजर. आता ते फेरा होईपर्यंत उजर पण जायला लागला, कालोख होईल थोडाफार आहे त्यांना होईल मस्त आपल्या बैलांचा फेरा आणि चांगला वाहू दे बस एवढाच. आपला बैल एकदा शिकला ना का मग शर्ती केलो त्याच्या शर्ती लावू. अजून त्याला ट्रेनिंग चालू आहे. बघा सुटला बैल आता. तर मित्रांनो, आपली गाडी सुटले, एकदम सुंदर असा पलतंय. बरा बाबा फुल स्पीड आहे. आता बघा रावण बघा कसं काय पहिलंच अजून नवीन नवीन वासरू कसं पलतं काय जा. कल काय अजून असते असते तो. आता याचा दुसरा फेरा होता. चला बघू द्यायला पकडू दिला, आता जायचं घरी. बाबा बाबा गेलाच. पहिला कुठं आली थांबायला, घरी घरी गेली असती.